नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राजकीय क्षेत्रामध्ये सत्तारूढ पक्ष असेल अगर विरोधी पक्ष असेल यांच्यामध्ये सतत आरोप प्रत्यारोप, वाद प्रतिवाद, टीका प्रतिटीका असा सामना सतत सुरू असतो. काही संस्था, सहकारी संस्था या किंवा काही काम किंवा काम करणाऱ्या संस्था या सत्तारूढ पक्षाच्या असतात, काही संस्था या विरोधी पक्षाच्या असतात. विरोधी पक्षांकडनं सत्तारूढ पक्षाच्या संस्थांवरती, सहकारी संस्था असतील किंवा अन्य त्यांच्या काही योजना असतील त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, त्यांची चौकशी करावी अशा सतत मागण्या होत असतात. सत्तारूढ पक्षाच्या वतीनं सुद्धा विरोधी पक्षाच्या ताब्यात जर काही एखाद्या संस्था असतील, सहकारी संस्था आहेत, सहकारी बँका, सहकारी कारखाने आहेत, तिथं भ्रष्टाचार झाला आहे असे आरोप असतील, अशा तक्रारी असतील तर त्यांची कसून चौकशी करावी अशा मागण्या होत असतात. परंतु या सगळ्या मागण्या दोन्ही बाजूच्या फार गांभीर्यानं कधी घेतल्या जातात असं आपल्याला दिसत नाही. फार थोड्या अशा पद्धतीच्या तक्रारींची तड लागली आहे असं आत्तापर्यंतच्या गेल्या अनेक वर्षांचा जर आपण इतिहास पाहिला, राजकीय इतिहास पाहिला तर आपल्याला दिसेल. सहकारी संस्थांच्या बाबतीत सुद्धा गुन्हे दाखल होतात, भ्रष्टाचाराच्या बद्दल लेखापरीक्षकांच्याकडनं अहवाल येतो आणि त्यानंतर गुन्हे दाखल केले जातात, संबंधितांच्यावरती काही कारवाई होती, अटकेची सुद्धा कारवाई होती, पण त्या प्रकरणाची पुढं तड लागली आहे असं फार क्वचित आपल्याला दिसतं. परंतु एखाद वेळेला जर एखाद्या विषयामध्ये प्रकरण इरेला पडलं तर मात्र खरोखरच त्या विषयाची चौकशी सुरू होती, त्या तक्रारींची चौकशी सुरू होती, त्या आरोपांची चौकशी सुद्धा कसून केली जाते आणि मग ती संस्था, संबंधित संस्था असेल ती खरोखरच राजकीय युद्धाचं एक रणमैदान तयार होतं. मित्रांनो, गेल्या काही दिवसात राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये जे आरोप प्रत्यारोपांचं आणि एकमेकांच्या विरुद्ध मोर्चा प्रतिमोर्चा, मेळावा प्रतिमेळावा असं जे युद्ध सुरू होतं त्याचा परिणाम म्हणजे सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही संस्था आता या दोन्ही पक्षांच्या राजकीय लढाईचं रणमैदान तयार झालेलं आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक जी आहे त्या बँकेमध्ये आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखालील पॅनल सत्तारूढ आहे. पॅनल सत्तारूढ आहे याचा अर्थ असा की आत्ता जे बँकेचे विद्यमान अध्यक्ष आहेत माजी आमदार मानसिंग भाऊ राव भाऊ नाईक हे जयंतरावांचे निकटवर्तीय सहकारी आहेत. परंतु त्या संचालक मंडळात केवळ काही जयंत पाटील यांनाच मानणारा सगळा संचालक वर्ग आहे असं नाही, त्यामध्ये काही भारतीय जनता पक्षाचे सुद्धा संचालक आहेत, काही शिवसेनेचे म्हणजे एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेचे सुद्धा काही संचालक आहेत, काही राष्ट्रवादी अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे सुद्धा काही संचालक आहेत.
म्हणजे एक हाती संपूर्ण जयंत पाटील यांच्या हातात ती बँकेची सत्ता आहे असं म्हणता येत नाही. परंतु जे बँकेच्या विरोधात सातत्यानं तक्रारी करतायत त्या लोकांनी मात्र बँकेतल्या सरसकट सगळ्या संचालकांनाच टार्गेट केलेला आहे आणि त्यांच्यावरती टीका केली जाते. आता या दोन्ही पक्षांमध्ये जो झगडा चालू होता आणि अजूनही तो सुरू आहे, तो काही संपला असं नाही. पुन्हा एकदा जयंत पाटलांनी इस्लामपूरमध्ये एका प्रकट मुलाखतीमध्ये पुन्हा एकदा जाहीर आव्हान दिलंय, काय चौकशी करायची ती करा. त्यामुळं प्रकरण पुन्हा एकदा ते वळण घेईल असं दिसायला लागलेलं आहे. या सगळ्यामध्ये सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक हे मात्र एक रणमैदान, राजकीय रणमैदान तयार होतंय असं दिसायला लागलेलं आहे. याचा पहिली जी चकमक झालेली आहे ती सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये सध्या पाचशे एकोणसाठ पदांची भरती होणार आहे. त्यामध्ये काही लिपिक आहेत म्हणजे क्लार्क आहेत आणि काही शिपाई आहेत, यांची भरती तिथं होणार आहे. अशी पाचशे एकोणसाठ जागांची भरती होणार आहे. गेल्या वेळेला जी साधारणपणे चारशे चाळीस जागांची भरती झाली ती ती सुद्धा वादात अडकलेली आहे. अर्थात ते त्या ह्याच्यामध्ये चौकशीची मागणी झाली, परंतु प्रत्यक्षात ती चौकशीच्या कक्षेमध्ये तो ती नोकर भरती आलेली नव्हती. ती पुन्हा यावी असा प्रयत्न ज्यांनी तक्रारी केल्या त्यांनी सातत्यानं चालवलेला आहे. ही त्या त्याची चौकशी अजून अर्धवट असतानाच किंवा त्या चौकशीकडे अजून फारसं लक्ष दिलेलं नसतानाच नवीन नोकर भरती पुढे आलेली आहे आणि त्या नवीन नोकर भरतीचा जो दिवाळी धमाका होता त्याला तूर्त तरी एका बाजूनं स्थगिती मिळालेली आहे. शासनानं स्थगिती दिली आहे. स्थगिती दिली याचा अर्थ असा <clears throat> की पूर्णपणे नोकर भरतीला त्यांनी विरोध केलाय असं नाही किंवा पूर्णपणे नोकर भरती नाकारली असं नाही आहे, तर ज्या पद्धतीनं नोकर भरती गेल्या वेळेला झाली ती ती पद्धत वापरता येणार नाही असं त्यांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि या वेळेला मात्र त्यांनी असं सांगितलेलं आहे की टी सी एस सारखी जी संस्था आहे किंवा I B P S ही जी संस्था आहे यांच्यामार्फत ही नोकर भरती झाली पाहिजे. आता ह्या ज्या दोन्ही संस्था आहेत, विशेषतः I B P S ही जी संस्था आहे ही राष्ट्रीयकृत बँकामध्ये जी नोकर भरती केली जाते त्यासाठी या संस्थेची मदत घेतली जाते. टी सी एस संस्थेची सुद्धा अशा नामवंत संस्थांमध्ये नोकर भरतीसाठी मदत घेतली जाते. याचं कारण असं आहे की या दोन्ही संस्थांचा जो एकूण कामाची पद्धत आहे, नोकर भरतीची पद्धत आहे, त्यामध्ये ते कसून परीक्षा घेतात, गुणवत्तेवर आधारित उमेदवारांची निवड करतात आणि ती केलेली निवडी निवड यादी जी आहे ती संचालक मंडळाला किंवा संबंधित संस्थेला, संबंधित उद्योगाला ते सादर करतात. आता या संदर्भात शासनानं असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की I B P S किंवा टी सी एस या संस्थामार्फतच ही नोकर भरती झाली पाहिजे. आणि यासाठीचा खरा मूळ आग्रह जो धरलेला आहे तो स्वतंत्र भारत पक्षाचे जे प्रमुख आहेत, नेते आहेत, ते सुनील फराटे यांनी हा आग्रह धरलेला आहे. गेली अनेक वर्ष ते ह्या प्रकरणामध्ये झगडतायत. जिल्हा बँकेतल्या एकूण भ्रष्टाचाराची ज्या तक्रारी आहेत त्यांची चौकशी व्हावी म्हणून सुद्धा सुनील फराटे काम करतायत. गेल्या काही दिवसामध्ये मात्र आमदार सदाभाऊ खोत हे सत्तारूढ पक्षाचेच आहेत आणि आमदार गोपीचंद पडळकर यांनी या प्रकरणाला थोडंसं अधिक पाठपुरावा केला आणि मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांनी या नोकर भरतीला स्थगिती द्यावी अशी मागणी केली. तर ती परवानगी देताना म्हणजे ती नोकर भरतीला पूर्ण स्थगिती दिली असं नाही, पण जी नोकर भरती करायची ती मात्र शासनानं शासनमान्य आणि शासनानं ठरवून दिलेल्या ह्या ज्या दोन संस्था आहेत टी सी एस आणि I B P S या संस्थामार्फतच झाली पाहिजे असे निर्देश देण्यात आलेले आहेत. आता ह्यामुळं प्रश्न असा निर्माण होणार आहे की ह्या नोकर भरती जर ह्या दोन अशा दोन संस्थांतर्फे झाली तर त्याच्यामध्ये कुणाला फारसा हस्तक्षेप करता येत नाही. आणि मुळात ही जी पाचशे एकोणसाठ जागांची जी लॉटरी आहे नोकर भरतीची, ती लॉटरी फुटणार आहे, त्यामुळं सगळेच आनंदात आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती ह्या दोन्ही संस्थांच्या मार्फत ही नोकर भरती मान्य करायची का तूर्त स्वस्थ बसायचं असा एकूण सगळा विचार सुरू आहे. पाहूया आता नेमकं त्या बाबतीत काय होतं ते. परंतु त्याही पूर्वी म्हणजे या बँकेच्या या पूर्वीच्या संचालक मंडळाच्या कारभाराविरुद्ध ज्या तक्रारी झालेल्या होत्या त्यांची कलम त्र्याऐंशी खाली सहकार खात्यानं पूर्ण चौकशी केलेली आहे. त्याची रक्कम त्यांनी निश्चित केलेली आहे. ह्या प्रकरणामध्ये जी काय पाच सहा प्रकरणं आहेत त्या प्रकरणामधले बँकेचं नुकसान झालंय असं त्यांनी रक्कम मोठ्या जवळजवळ खूप रक्कम त्यांनी निश्चित केलेली आहे. त्या रकमेची आता जबाबदारी निश्चित करायची आहे. ती जबाबदारी निश्चित करायची ती संचालकांवर करायची, जे कोण अधिकारी समजा त्यात सहभागी असतील त्यांच्यावरही जबाबदारी निश्चित करायची आहे. आणि या संदर्भामध्ये आता खरं म्हणजे कुठलाही अडथळा नाही आहे, परंतु केवळ धमक्या दिल्या जात आहेत किंवा इशारे दिले जात आहेत की ही चौकशी करा करू किंवा चौकशी करूया अशी मागणी केली जाते. प्रत्यक्षात खरं म्हणजे तातडीनं चौकशी सुरू व्हायला काहीच हरकत नाही चौकशी अधिकाऱ्यांकडनं, कारण त्याच्याबद्दलचं जे अपील होतं ते केव्हाच फेटाळलं गेलेलं आहे, परंतु अजून तरी काय प्रत्यक्ष चौकशीला सुरुवात झाली असं दिसत नाही. आता खरं म्हणजे या प्रकरणाच्याही पूर्वीचं एक प्रकरण जिल्हा बँकेचं शिल्लक आहे. त्यावेळेला जिल्हा बँकेवरती प्रशासक नेमण्यात आलेला होता आणि तेव्हा तर याची महाराष्ट्रामध्ये त्यावेळेला काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचं सरकार होतं आणि संपूर्णपणे संचालक मंडळ त्यावेळेचं बरखास्त करून प्रशासकाची नेमणूक केलेली होती. ती चौकशी सुद्धा पेंडिंग आहे पूर्वीची. अशा ह्या सगळ्या चौकशा जर खरोखरच जर शासनानं करायचं ठरवलं तर जिल्हा मध्यवर्ती बँक हे खरोखरच राजकीय रणमैदान होईल काय अशी शंका व्यक्त होतीये. आता ह्या ज्या सगळी जी प्रकरणं आहेत या प्रकरणामध्ये सहकारी साखर कारखाने विशेषतः कवठे महांकाळच्या महांकाली साखर कारखान्याचा संदर्भ आहे, आटपाडीच्या माणगंगा सहकारी साखर कारखान्याचा संदर्भ आहे. त्यानंतर जी मागणी झाली आता नव्यानं मागण्या ज्या झालेल्या आहेत त्यात सर्वोदय कारखाना आहे आणि परत जतचा साखर कारखाना आहे. अर्थात तो त्यात जिल्हा बँकेच्या त्या चौकशीच्या कक्षेतले हे दोन्ही कारखाने नाही आहेत, पण मागणी अशी होती. याशिवाय काही नेत्यांचे कारखाने आहेत, त्या नेत्यांना दिलेलं विना कमी तारणावरचं कर्ज अशा तक्रारी आहेत, त्यांच्या कारखान्यांना दिलेलं.
ते कारखाने दुसऱ्यांनी चालवायला घेतलेले आहेत. त्याची सगळी जर खरोखरच चौकशी करायची झाली तर मग ती पूर्णपणे सगळी लिंक तपासत बसायला लागणार आहे. पाहूया नेमकं काय होतंय ते. परंतु सध्या तरी या राजकीय युद्धामध्ये सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक हे राजकीय रणमैदान बनलेलं आहे असं स्पष्टपणे आपल्याला दिसतंय. प्रत्यक्षात पाहूया काय होतंय ते, कारण या बँकेमध्ये सुद्धा मी म्हणलं तसं सत्तारूढ महायुतीतले अनेक संचालक आहेत. त्या संचालकांचा सरकारमध्ये सुद्धा चांगला वजन आहे त्यांचं, त्यामुळं एवढी सहजासहजी काही अगदी कुठली कारवाई होईल असं वाटत नाही. नोकर भरतीच्या बाबतीत मात्र हा थोडासा एक दणका दिलेला आहे. फक्त तो दणका असा आहे की अमुक एका विशिष्ट संस्थेची मदत घेऊन नोकर भरती करा. संस मागच्या वेळेस जशी सरसकट संचालक मंडळाच्या आणि त्यांनी कुठल्या तरी एका अमरावतीच्या संस्थेकडे हे नेमणूक दिली होती त्याबद्दलही आक्षेप घेण्यात आलेले आहेत. त्या त्या अमरावतीच्या संस्थेसारख्या अशा संस्थेकडे न देता या मान्यताप्राप्त संस्थेकडून नोकर भरती करावी अशी सूचना आलेली आहे, सरकारकडून सूचना आली आहे आणि तशी मागणी गोपीचंद पडळकर, सुनील फराटे आणि सदाभाऊ खोत यांनी सुद्धा केली आहे. पाहूया नेमकं काय होतंय ते. हळूहळू राजकारणाचे सगळेच पदर उलगडत जातील. खरोखरच चौकशी होणार का, अतिशय कसून चौकशी होणार का, यापूर्वीची सगळी प्रकरणं जिल्हा बँकेची पुढे काढली जाणार का? कारण आपल्याला माहित आहे यापूर्वी राज्य बँकेची सुद्धा चौकशी झाली होती, त्यावेळेला सुद्धा त्या प्रकरणाचे सुद्धा पुढे काय झालं काही समजलं नाही. त्यामुळं पाहूया आता नेमकं काय होतंय ते जिल्हा बँकेच्या बाबतीमध्ये. आमचं हे रागरंग डॉट कॉम ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.